नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva आयुर्वेदमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. शास्त्रशुद्ध माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, जेणेकरून ही माहिती तुमच्या मित्रांपर्यंत, नातेवाईकांपर्यंत पोहोचेल. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. बऱ्याच जणांना बाहेर जेवण करायला आवडतं, परंतु खाल्ल्यानंतर पोटाला त्रास होतो. काही जणांना नाईलाजास्तव बाहेरचं जेवण करावं लागतं. जॉबच असा असतो की घरचं जेवण मिळणं अशक्य असतं, त्यावेळी बाहेर जे मिळेल ते खावं लागतं. त्यामुळे काय होतं, पोटाला त्रास होतो, पोटामध्ये गॅसेस होतात, पोट साफ होत नाही, ॲसिडिटीचा त्रास होतो. त्यामुळे बाहेरचं जेवण करावं की न करावं अशा प्रकारचा प्रश्न सर्वांसमोर उभा राहतो. जर आपल्याला बाहेरचं जेवण करावंच लागत असेल आणि त्याचा त्रास आपल्याला होऊ नये म्हणून काय उपाय करता येतील हे आपण जाणून घेणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं, घरचं अन्न हे स्वच्छ वातावरणामध्ये बनवलेलं असतं, ताजं असतं, त्याच्यामुळे ते सर्वात श्रेष्ठ आहे. परंतु कधी कधी आपण घराच्या बाहेर असतो, घरी जाऊन जेवण करणं आपल्याला शक्य नसतं, किंवा आपण प्रवासामध्ये असतो, किंवा आपण एखाद्या सार्वजनिक कार्यक्रमामध्ये गेलेलो असतो, त्यावेळेस आपल्याला तिथे ते जेवण करणं आपण टाळू शकत नाही. अशा वेळेस आपल्याला बाहेरचं अन्न हे खावं लागतं. परंतु जर बाहेरचं अन्न आपल्याला खावं लागत असेल तर त्यामध्ये आपण हेल्दी ऑप्शन चूज करायचं आहे. जसं की आपलं प्रादेशिक अन्न ज्या ठिकाणी मिळेल अशा ठिकाणी आपण जेवण करायचं आहे. प्रादेशिक अन्न म्हणजे उदाहरणार्थ भाकरी, ज्या हॉटेलांमध्ये भाकरी मिळेल अशा हॉटेलमध्ये आपण जेवण करायचं आहे. बाहेरचं अन्न खाल्ल्यामुळे जे काही त्रास होतात, जसं की अपचन होणं, ॲसिडिटी होणं, पोट साफ न होणं, पोटामध्ये गॅसेस होणं, हे जे सर्व त्रास आहेत हे कशामुळे उत्पन्न होतात? एकतर आपण तंदूर रोटी खाल्लेली असते त्यामुळे, किंवा त्याच्यामध्ये केमिकल्स काही ॲड केलेले असतात जेणेकरून त्या पदार्थाची चव अधिक वाढेल, किंवा त्याच्यामध्ये काही प्रिझर्वेटिव्ह ॲड केलेले असतात, किंवा पदार्थ चवीला चांगला लागावा म्हणून त्याच्यामध्ये जे मसाले भरपूर प्रमाणामध्ये ॲड केलेले असतात, तेलाचं प्रमाणही जास्त असतं, त्यामुळेही हे त्रास होऊ शकतात. आता त्याच्यामुळे आपण हॉटेलमध्ये किंवा बाहेर जेवण करत असताना काय चूज करायचं हे सर्वात प्रथम महत्त्वाचं आहे. मेनू सिलेक्ट करताना तंदूर रोटीच्या ऐवजी मिस्सी रोटी किंवा भाकरी मिळत असेल तर भाकरी ही चूज करावी, जेणेकरून मैदा खाल्ल्यामुळे आपल्याला पोटाला त्रास होणार नाही, पोट व्यवस्थित साफ होईल, ॲसिडिटीचाही त्रास होणार नाही, गॅसेस कमी होतील. नंबर दोन, जर त्या ठिकाणी भाकरी किंवा मिस्सी रोटीही अवेलेबल नसेल तर आपण तांदळापासून बनवलेले जे पदार्थ आहेत, जसं की दाल खिचडी आहे, पुलाव आहे, बिर्याणी आहे, अशा प्रकारचे पदार्थ चूज करू शकतो.
म्हणजे मैदा खाणं आपण टाळू शकतो. त्याच्यानंतर येणारी दुसरी गोष्ट आहे, पण मसालेदार किंवा जास्त स्पायसी असा मेनू चूज करण्याऐवजी थोडं कमी मसालेदार, कमी तिखट असणारं असा मेनू चूज करू शकतो. त्यामुळे ॲसिडिटीचा त्रास किंवा पायल्सचा ज्यांना त्रास आहे तो वाढतो, तो कमी होईल. सॅलेडनी जेवणाची सुरुवात करावी, जेणेकरून पुढचं अन्न पचायला सोपं जाईल. सॅलेडचं प्रमाण हे थोडं जास्त ठेवावं, जेणेकरून बाकीचं जे अन्न आहे त्याचे प्रमाण हे कमी राहील आणि आपल्याला पोटाचा त्रास हा कमी होईल. त्याचबरोबर बऱ्याच वेळा आपण काय करतो, जेवण झाल्यानंतर आईस्क्रीम खातो. तर जेवण झाल्यानंतर आईस्क्रीमचं सेवन करू नये. का? तर जेवण झाल्यानंतर ते पचण्यासाठी शरीरामध्ये प्राकृतरित्या पित्त हे वाढलेलं असतं आणि आपण जेव्हा आईस्क्रीम खातो ती थंड असते, त्याच्यामुळे पित्त कमी होतं आणि त्यामुळे जे आपण खाल्लेलं अन्न आहे त्याचं पचन व्यवस्थित होत नाही आणि त्याच्या परिणामस्वरूप आपल्याला पोटामध्ये गॅसेस होणं किंवा ॲसिडिटी होणं अशा प्रकारचे त्रास होऊ शकतात. त्यामुळे जेवण झाल्यानंतर आईस्क्रीम खाणं शक्यतो टाळावं. बाहेरचं जेवण केल्यानंतर पित्त वाढतं, ॲसिडिटीचा त्रास होतो. त्यामुळे बरेचसे लोक जेवण करत असताना सोडा पितात किंवा जेवण झाल्यानंतर आईस्क्रीम खातात. परंतु याच्यामुळे पित्ताचा त्रास जरी आपल्याला जाणवला नाही तरीही अन्नाचं पचन व्यवस्थित जा होत नाही, त्यामुळे अपचन होतं आणि आम उत्पन्न होतो. हा उत्पन्न झालेला आम विविध प्रकारचे आजार उत्पन्न करू शकतो. त्यामुळे शक्यतो जेवण झाल्यानंतर आईस्क्रीम खाणं आणि जेवण करत असताना सोडा पिणं हे टाळावं. जेवण करत असताना मध्ये मध्ये थोडं थोडं पाणी पिऊ शकता, परंतु जेवण झाल्यानंतर एक ते दोन घोट पाणी तुम्ही पिऊ शकता. त्यानंतर जास्त प्रमाणामध्ये पाणी पिऊ नये. जेवण झाल्यानंतर पाणी पिण्याऐवजी तुम्ही साधं पान खाऊ शकता. मसाला पान किंवा दुसरे वेगवेगळ्या प्रकारचे पानाचे प्रकार आहेत, ती पानं शक्यतो खाऊ नयेत. साधं पान खावं, जेणेकरून पचन व्यवस्थित व्हायला मदत होते, ॲसिडिटीही कमी होते. किंवा तुम्ही बडीशेप खाऊ शकता किंवा चिमूटभर ओवा खाऊ शकता, याच्यामुळेही पचन व्यवस्थित होतं, ॲसिडिटीचा त्रास कमी होतो, पोटामध्ये गॅसेस होत नाही. पचनाशी संदर्भित अजून दुसरे कोणते त्रास असतील तर तेही याच्यामुळे होत नाही. आजच्या माहितीचा उपयोग करून तुम्ही बाहेर जेवण करत असताना काय काळजी घ्यायची, कसा मेनू चूज करायचा हे नक्कीच करा आणि कमीत कमी त्रास याच्यामुळे तुम्हाला होईल. आणि जर काही त्रास झालाच तर आयुर्वेदिक औषधं आहेतच, त्याच्यामुळे आपला त्रास हा बरा होऊ शकतो. धन्यवाद.